सोलापुरात विविध जात, धर्म, पंथ आणि भाषा बोलणारे लोक अनेक वर्षांपासून गुण्या गोविंदाने राहतात. असाच एक समाज म्हणजे तेलुगू भाषा बोलणारा पद्मशाली समाज. मूळचा आंध्र प्रदेशातील असलेला हा समाज उदरनिर्वाहाच्या शोधात इंग्रजांच्या आमदानीत सोलापुरात आला. त्यांच्या अंगी असणाऱ्या जिद्द, चिकाटी आणि कष्ट करण्याची तयारी या बळावर आज प्रत्येक क्षेत्रात पद्मशाली समाज अग्रेसर आहे. सोलापूरच्या जडणघडणीत पद्मशाली समाजाचा मोठा वाटा आहे. श्री मार्कंडेय ऋषी हे पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत. मार्कंडेय ऋषी आणि सोलापुरातील मार्कंडेय मंदिराचा इतिहास आपण जाणून घेऊयात. भृगु महर्षी हे पद्मशाली वंशाचे मूळ पुरुष. मनुस्मृतीमध्ये भृगु महर्षी यांचा तपोसंपन्न, नऊ ब्रह्मातले श्रेष्ठी आणि ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हणून उल्लेख आढळतो. दक्ष प्रजातींची कन्या ख्याती देवीशी भृगु ऋषींचा विवाह झाला. त्यांना लक्ष्मी, धाता आणि विधाता अशी संतती झाली. पुत्रांचा विवाह मेरू महर्षीच्या कन्या आयती आणि नियतीशी तर लक्ष्मीचा विवाह श्री विष्णूशी झाला. धाता आणि आयती यांना प्राण आणि विधाता आणि नियती यांना मृकंड नावाचे पुत्र प्राप्त झाले. मृकंड मुनींचा विवाह मुदल महाऋषींची कन्या मरुधतीशी झाला. बऱ्याच काळापर्यंत यांना पुत्रप्राप्ती झाले नसल्या कारणाने त्यांनी कठोर तपस्या केली. त्यांच्या कठोर तपस्याने भगवान महादेव प्रसन्न होऊन पुत्र वरदान दिले. पुढे शिवकृपेने मरुधतीस मार्कंडेय नामक पुत्र प्राप्त झाले. मार्कंडेय हे भगवान महादेवाचे परमभक्त होते. मार्कंडेयांचा जन्म दुदुंबी नाव संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू माघ मास शुक्ल पक्ष तृतीया तिथी प्रातःकाली शततारका नक्षत्र या मुहूर्तावर झाला. मार्कंडेय यांचे विधीपूर्वक संस्कार करून त्यांना वैदिक धर्माची दीक्षा देण्यात आली. मार्कंडेयांच्या कठोर तपश्चर्येमुळे मृत्यूला परत पाठवून चिरंजीव म्हणून वर प्राप्त करून घेतले. पुढे त्यांनी देवी सप्तशती आणि मार्कंडेय पुराण इत्यादी ग्रंथांची रचना केली. मार्कंडेय ऋषी हे पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत मानले जातात. सोलापुरातील पद्मशाली समाजाचा इतिहास आपण जाणून घेऊयात. पद्मशाली समाज हा मूळचा आंध्र प्रदेशातील हैदराबाद येथील राहणारे. इसवी सन 1759 ते 1900 या काळात दुष्काळामुळे उदरनिर्वाहाकरिता हे लोक दुसऱ्या प्रांतात जाऊन राहू लागले. त्या काळात महाराष्ट्र, कर्नाटक, निजाम स्टेट आणि म्हैसूर इत्यादी प्रांतात त्यांनी स्थलांतर केलं. इसवी सन 1840च्या सुमारास पद्मशाली लोक उदरनिर्वाहाकरिता सोलापुरात येऊ लागले. जिल्हा कलेक्टरनी समाजाच्या वसाहतीसाठी म्हणून विजापूर वेस ते जोड बसवण्णा चौकापर्यंत घरे बांधण्यास परवानगी दिली. हातमाग हा त्यांचा मूळ व्यवसाय. हातमागावर कापड निर्मिती होत असते. उदरनिर्वाहाची सोय झाल्याने निजाम राजवटीमधून सोलापुरात येणाऱ्यांची संख्याही वाढली. हातमाग हा मूळ व्यवसाय असल्याने साड्या आणि खादी कापड विणण्याचे काम ते करत होते. इसवी सन 1980च्या दरम्यान औद्योगिक कारणामुळे हातमाग बंद पडत गेले. हातमाग बंद पडल्याने अनेक जण इतर व्यवसायाकडे गुंतले. समाजातील बहुतांश महिला विडी वळणाचे काम करायला लागले. 19व्या शतकात स्वबळावर समाजाने विविध क्षेत्रात प्रगती केली. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचे अस्तित्व सिद्ध केले आहे. शहराच्या प्रथम नागरिक समजल्या जाणाऱ्या महापौरपदी विराजमान होणाऱ्या श्रीकांचना यन्नम ह्या पद्मशाली समाजाच्याच. सध्या सुरेश फलमारी हे पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष असून श्रीनिवास ख्यातम हे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि दशरथ गोप हे सचिव आहेत. आंध्र प्रदेशातून आलेला तेलुगू भाषा बोलणारा हा समाज आपल्या सोलापुरात येऊन येथील मराठी संस्कृतीशी एकजीव झाला. तरीही त्यांनी स्वतःचे अस्तित्व आणि वेगळेपण जपले आहे. सोलापुरातील मार्कंडेय मंदिराची स्थापना कशी झाली त्याविषयी आपण अधिक माहिती घेऊयात. सोलापूर येथील सिद्धेश्वर पेठ असलेले श्री मार्कंडेय मंदिर हे पद्मशाली समाजाचे श्रद्धास्थान. मंदिरात श्री मार्कंडेय यांच्या मूर्तीच्या बाजूस पिता मृकंड ऋषी आणि तळघरात चिरंजीव भावना ऋषी आणि स्नुषा भद्रावती यांच्या मूर्ती आहेत. इसवी सन 1879 पर्यंत पद्मशाली समाजाच्या 22 फंडी निर्माण झाल्या. सर्वजण एकत्र येऊन सन 1881 साली सिद्धेश्वर पेठेत सर्वे नंबर 6053 ही 80 बाय 70 फुटाची जागा 621 रुपयात विकत घेतली. समाजातील नरसप्पा फलमारी, हनुमंतय्या सोमा, मुसलप्पा जटला, तिप्पन्ना महाकांत, पांडोबा केदारी, सीताराम इराबत्ती, तुकाराम गाजूल, विठोबा शारापूर, कृष्णाप्पा तेराल, शासण्णा इराबत्ती आणि सायन्ना इराबत्ती अशा पुढाऱ्यांच्या नावे ही जागा खरेदी करण्यात आली.
इसवी सन 1894 साली देवालयाच्या बांधकामाची सुरुवात झाली. मंदिराचा पाया खणण्याचे काम सुरू असताना एक मोठी विहीर आढळली. विहीर बुजवून बांधकाम करणे खर्चिक असल्याने तळघर बांधून येथे श्री भावना ऋषी आणि भद्रावती मातेची मूर्ती बसवण्यात आली. परंतु आर्थिक अडचणीमुळे बांधकाम पूर्ण होऊ शकले नाही. सन 1993 ते सन 1917 या वर्षात तळघरासह मंदिराचे काम फक्त 21 फूट उंचीपर्यंतच झाले. पुढे सन 1918मध्ये पद्मशाली देवस्थान संस्थेची स्थापना करण्यात आली. तुकाराम कन्ना यांची सचिव म्हणून तर बाळकृष्ण तुम्मा यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि मंदिर पडलेले मंदिराचे बांधकाम पुन्हा हाती घेण्यात आले. सन 1924मध्ये मंदिराचं काम पूर्ण झालं. मार्कंडेय मूर्तीची स्थापना याविषयी आपण माहिती घेऊयात. 21 जून 1924 रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेत श्री मार्कंड ऋषींची काळ्या पाषाणाच्या मूर्तीची स्थापना करण्यात यावी असे बहुमताने ठरले. सोलापुरातील ब्राह्मणांनी श्री मार्कंडेय यांच्या मूर्ती प्रस्थापनासाठी 7 ऑगस्ट 1924 रोजी शके 1846 मिती श्रावण शुद्ध 7 या दिवशी करण्यास ठरवलं. श्री मार्कंडेय मंदिरासमोर भव्य मंडप उभारून विविध कार्यक्रम साजरा करण्यात आले. गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 1924 रोजी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी श्री मार्कंडेय मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि 10 वाजून 30 ते 11 वाजून 15 मिनिटांपर्यंत तळघरात श्री भावना ऋषी आणि माता भद्रावती यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर मार्कंडेय मंदिराची रचना आपण पाहूयात. सोलापुरातील सिद्धेश्वर पेठेत असलेल्या सिद्धेश्वर मंदिराच्या पूर्वेस श्री मार्कंडेय मंदिर आहे. मंदिराच्या मध्यभागी मार्कंडेयांचे गर्भगृह आहे. गर्भगृह हे उंच चौथऱ्यावर बांधलेले आहे. प्रवेशद्वार हा सागवानी लाकडाचा असून त्यावर सुंदर रेखीव नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला व्यग्र प्रमुख कोरलेले आहे. उंबऱ्यावर व्यग्र कोरले दिसून येते. गाभाऱ्यात श्री मार्कंडेय ऋषींची मूर्ती आणि अंतराळात नंदी हे काळ्या पाषाणातील आहेत. श्री मार्कंडेय यांचे गर्भगृहात कृष्णशिलेत सुबक मूर्ती भक्त स्वरूपात असून दोन्ही हात जोडून शिवलिंगावर नतमस्तक होऊन भक्ती करीत आहे. गर्भगृहाच्या खाली तळघरात श्री भावना ऋषी आणि भद्रावती माता यांच्या काळ्या पाषाणातील मूर्ती आहेत. गर्भगृहाचे शिखर आतील बाजूने निमुळते होत जाते. गर्भगृहाच्या द्वाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूस संगमरवरी चतुर्भुज द्वारापाल आहेत. गर्भगृहातील सर्व भिंतीवर संगमरवरी फरशी बसवलेले आहेत. त्यामुळे मूळ दगडी भिंतीवर नक्षीकाम दिसत नाही. महाद्वार हे दगडी असून दरवाजे लाकडी आहेत. त्यावर पितळी ठोकण्यास पितळी ठोकळ्यासारखे खिळे असून कोरीव काम केलेले आहे. श्री मार्कंडेय मंदिर हे पद्मशाली समाजाचे श्रद्धास्थान असून सोलापूरच्या धार्मिक इतिहासात या मंदिराचे मोलाचे योगदान लाभले आहे. मार्कंडेय रथ मिरवणूक याविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. शके 1846 मिती श्रावण शुद्ध 7 गुरुवार तारीख 7 ऑगस्ट 1924 रोजी श्री मार्कंडेय ऋषींच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. हा उत्सव पद्मशाली लोक नुलुपुन्नम म्हणून साजरा करतात. गेल्या कित्येक वर्षांपासून श्री मार्कंडेय रथ मिरवणुकीची प्रथा चालू आहे. पूर्वी श्री मार्कंडेय पादुकांची मिरवणूक चाटी गल्ली, मल्लिकार्जुन देवालय या मार्गाने जात होती. त्यात बदल करून सन 1950च्या नारळी पौर्णिमेस निघालेली मिरवणूक शनिवार पेठ, रविवार पेठ, साखरपेठ इत्यादी मार्गाने नेण्यात आली. दरवर्षी नारळी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे 3 वाजल्यापासूनच मार्कंडेयास पानपूजा आणि नंदीपूजा होऊन उत्सवास प्रारंभ होतो. मार्कंडेय ऋषींच्या दर्शनानंतर समाज बांधव पुरोहिताकडून सुताची राखी आणि जानवे धारण करतात. मंदिराचे पुरोहित राघवेंद्र आरकाल यांनी दिलेल्या माहितीनुसार या दिवशी सुमारे 2 लाख भाविक या मार्कंडेय मंदिरास भेट देतात. या दिवशी सकाळी ध्वजारोहण आणि विविध पूजा महायज्ञ करतात. श्री मार्कंडेयाची रथयात्रा मिरवणूक निघते. यावेळी रथमार्गावर सडा रांगोळ्या काढून भावी भक्ताने स्वागत करतात. मिरवणुकी श्री मार्कंडेय, शंकर आणि यमराज यांचा सजीव देखावा ट्रकवरती केला जातो. तसेच हातमाग आणि चरखा बैलगाडीवरती ठेवून देखावा केला जातो. त्याचप्रमाणे लेझिम नृत्य, टिपरी, शक्तिप्रयोग, भजन अशा अनेक विविध कार्यक्रम राबवले जातात. मिरवणुकीतील हातमागावर तयार केलेले वस्त्र सायंकाळी श्री मार्कंडेय यास अर्पण केले जाते. सकाळी 10 वाजता सुरू झालेली मिरवणूक ही रात्री 10 वाजता मंदिरात विसर्जित होते. रथोत्सवासाठी वापरला जाणारा रथ हा चांदीचा असून बैलजोडीच्या साह्याने रथ ओढला जातो. रथोत्सवाच्या माध्यमातून पद्मशाली लोक भक्तिभावाने हा उत्सव साजरा करतात. यावर्षी या मंदिर स्थापनेला 100 वर्षे पूर्ण झाल्याने मंदिर शताब्दी महोत्सव साजरा केला जातोय. लेखन प्रमोद हंसाटे, मुख्याध्यापक, हिंगुलांबिका प्राथमिक शाळा. निवेदन सुमित गाडेकर, सोलापूर.
तंत्रसहाय्य रोहन श्रीराम, नागमणी भंडारी आणि योगेश परशी.